नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण बटाट्यांच्या गाड्यांची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आज थोडीशी वर्दळी देखील आपल्याला ग्राहकांची मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी पाहायला मिळते. तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे खाली झालेल्या पाहायला मिळतात, तर काही गाड्या ज्या आहेत ते निम्म्या खाली झालेल्या पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या तसेच हलक्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. तर लाल कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी मार्केटमध्ये थोडीफार जास्त प्रमाणात मागणी पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी दर या आपल्याला थोडाफार दोन तीन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला जास्तीचा दर या बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक जी आहे ते लाल बटाट्यांची या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आज बटाट्यांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बावीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी सत्तावीस रुपयापर्यंत दर पा दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला बटाट्यांच्या सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन तळेगाव बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी आज पाहायला मिळते. आवक या ठिकाणी जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज घसरण तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते.